भारतीय जनता पक्षानं कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी नालासोपारा विरारमध्ये जे घडलेलं आहे ते कॅमेऱ्यासमोर आहे. खुलासे कसले करताय? भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा उघड झाला, त्यांचा खेळ संपला या निवडणुकीतला. विनोद तावडे हे पक्षाचे राष्ट्रीय महासचिव आहेत, लक्षात घ्या. पक्षाचा राष्ट्रीय महासचिवाकडे 5 कोटी रुपये पकडण्यात आले एका हॉटेलमध्ये आणि पैशाचं वाटप करताना बहुजन विकास आघाडीचे लोक तिकडे घुसले, त्यांनी पैसे जप्त केलेले आहेत, पैसे फेकले तोंडावर, गोंधळ घातला आणि राष्ट्रीय महासचिव आहेत भाजपचे, त्यांना तिथे कोंडून ठेवलं. याच्यावर भारतीय जनता पक्ष काय खुलासा करणार आता मला सांगा जरा. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात किमान 15 ते 20 कोटी रुपये आचारसंहिता लागू होण्याआधी पोचले आणि आत्ता अनेक ठिकाणी आज नाशिकला ताजमहाल हॉटेलला पैसे पकडले भाजपचे आणि शिंदे गटाचे. mumbai मध्ये ठाण्यातून पैसे वाटपासाठी खास माणसांच्या नेमणुका झालेल्या आहेत. ठाण्याच्या बाजूला ईशान्य mumbai आहे, तिथे राम रेपाळे नावाचा एक सद्गृहस्थ आहे शिंद्यांचा. राम रेपाळे हा रात्री 11 नंतर पैसे घेऊन येतो आणि त्या भागातल्या मतदारसंघात पैशाचं वाटप करून पोलीस बंदोबस्तात परत ठाण्यात जातो. राम रेपाळे नाव लक्षात ठेवा, 23 तारखेनंतर या राम रेपाळ्याचं काय करायचं ते मी बघणार आहे. अशी माझ्याकडे 18 पैसे वाटप करणाऱ्या लोकांचे नाव आहेत. पण विनोद तावडे स्वतः पैसे वाटतायत हे आश्चर्य आहे. आमच्या बॅगा तपासतात, आमचे खिसे तपासतात, हेलिकॉप्टर विमानं तपासतात, घरामध्ये येतात, गाड्यांच्या डिकी 100 वेळा उघडतात. निवडणूक आयोगानं आमच्या मागे जो ससेमिरा लावला आहे तो हा शिंदे गट, अजित पवारांचे लोक, भाजपचे हे प्रमुख नेते ह्यांच्या मागे लावला असता तर किमान महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये 1000 कोटी रुपये त्यांना मिळाले असते, किमान 1000 कोटी रुपये. विनोद तावडे यांच्याकडे 15 कोटीपेक्षा जास्त रक्कम होती असं मी ऐकलं. त्यातले 5 कोटी रुपये स्थानिक आमदार क्षितिज ठाकूर यांच्या ताब्यात आहेत, जप्त केलेले आहेत. त्याबद्दल त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राला ही निवडणूक कोणत्या पद्धतीनं लढवली जाते सत्ताधारी पक्षाकडून हे स्पष्ट केलं. या सगळ्यावर आज 5 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर आपल्याशी बोलणार आहेत. तूर्त माझ्याकडे एवढंच सांगण्यासारखं आहे.
नाही, बविआचं म्हणणं आहे.
जितेंद्र ठाकूर असं म्हटलंय की माझ्याकडे भाजपच्या नेत्यांनीच मला टीप दिली की विनोद तावडे हे 5 कोटी रुपये घेऊन येणार आहेत.
असं कोण म्हणताय?
जितेंद्र ठाकूर.
हे नाही, मी त्याच्याशी सहमत आहे.
नाही, पण साहेब, काही वेगळं घडतंय का यामागे?
माझ्याकडे ही तीच माहिती आहे. विनोद ठाकूर यांच्या संदर्भातली, विनोद तावडे यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ही भाजपच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना ठाकूरांना दिली. विनोद तावडे भविष्यामध्ये आपल्याला जड होतील. हा बहुजन समाजाचा चेहरा आहे, राष्ट्रीय महासचिव आहे महाराष्ट्राचा एक माणूस, त्यांच्या हातामध्ये काही सूत्र आहेत या राज्याची, मोदीजींच्या आणि शहाजींच्या जवळचा माणूस आहे. त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षामध्येच कारस्थान झालं. ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना या संदर्भात जास्त माहिती असते.
विनोद तावडे प्रतिक्रिया देताना असं म्हणतायत की गैरसमजातून सगळं झालं, सीसीटीव्ही चेक करावेत आणि निपक्षपातीपणानं निवडणूक आयोगानं कारवाई करावी.
नाही, पण राऊत साहेब, विनोद राऊत साहेब,
निवडणूक आयोग निपक्षपाती असता तर जी कारवाई कार्यकर्त्यांनी केली ती यांनी केली असती, निवडणूक आयोगाच्या लोकांनी. ताजमध्ये पैसे पकडले नाशिकच्या, mumbai त महाराष्ट्रात पैसे पकडले जात आहेत, पण इथे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षातच कारस्थान झालेलं आहे. काही असेल पण भारतीय जनता पक्षाकडे किती पैसे आहेत आणि कसे वाटत आहेत हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. पण भारतीय जनता पक्षातलं बहुजन समाजाचं एक नेतृत्व अशा पद्धतीनं पुढल्या निवडणुकीमध्ये अस्तित्व राहू नये यासाठी सुद्धा हा खेळ झाला असावा असं मला वाटतं.
राऊत साहेब, विनोद तावडे हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत भाजपतले एक दावेदार मानले जातात, तर यामुळेच या अंतर्गत राजकारणाचा
हा अंतर्गत विषय असला तरी पण पैसे सापडले. बहुजन विकास आघाडीच्या लोकांना महाराष्ट्रभरात इतके पैसे वाटले जात आहेत प्रमुख नेत्यांकडून, कोणी पकडलं गेलं नाही. याचा अर्थ गृह खात्याकडून पाळत ठेवली गेली विनोद तावड्यांवर. महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून विनोद तावड्यांवर पाळत ठेवली गेली आणि विनोद तावडे या जाळ्यामध्ये पकडले जातील यासाठी पूर्ण बंदोबस्त झाला असं मला सारखं वाटतंय. आता
नाही, पण पक्षाने काही त्यांच्यावर कारवाई करावी अशी, बाकी कायदेशीर कारवाई होईल, पण पक्षांतर्गत त्यांच्यावर काही कारवाई
ज्या पक्षाचा राष्ट्रीय महासचिव अशा प्रकारे पैसे वाटप करताना पकडला जातो, नैतिकतेच्या गप्पा मारणाऱ्या पक्षानं जर कारवाई केली नाही तर नरेंद्र मोदी आणि अमित शहांना महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि तोंड दाखवणं कठीण जाईल. काही लोक भाजपमध्ये आनंद व्यक्त करत असतील आता तावड्यांचं एक कांड झाल्यामुळे, तावडे कांड, पण शेवटी किती मोठं कांड भाजपा करत होतं या महाराष्ट्रात, पक्षाच्या अंतर्गत आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा. 5 वाजता मातोश्रीवर बांधणे उद्धव ठाकरे.
राऊत बाटेंगे बाटेंगे तो जीतेंगे हा आता आम्हाला सुरू झालेला आहे.
हिंदी में
बांटेंगे, पैसा बांटेंगे तो जीतेंगे ना. हाँ, बांटेंगे तो कटेंगे नहीं. भाजपा वाले पैसा बांटेंगे तो ही जीतेंगे, लेकिन बांटने वालों को पकड़ दिया और वो भी राष्ट्रीय महासचिव
राउत साहब, कुछ साजिश लग रही है आपको विनोद तावड़े को जिस तरह से पकड़ा
सर, हिंदी में बताइएगा. क्या कार्रवाई की मांग करते हैं आप? क्या कार्रवाई की मांग करते हैं?
विनोद
गया है, पार्टी के अंदरूनी कुछ?
तावड़े जी भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महासचिव है, maharashtra के बड़े नेता रहे बीजेपी की सरकार थी. अब राष्ट्रीय महासचिव, उनके ऊपर बहुत जिम्मेदारी रहती है. कभी चंडीगढ़ का मेयर को बनाओ, वहाँ पैसा बांटो, हरियाणा में पैसा बांटो. वो बहुत ही अनुभवी व्यक्ति है. उसमें इस काम का maharashtra का सबसे अनुभवी व्यक्ति कौन होगा तो तावड़े जी है. फिर भी तावड़े जी को जिस प्रकार से लोगों ने घेर लिया, वहाँ के कार्यकर्ताओं ने, मुझे आश्चर्य होता है कि आप पार्टी के अंदर ही कुछ ऐसा मामला हुआ है इंटरनल पॉलिटिक्स में maharashtra के गृह मंत्रालय की तरफ से कि तावड़े जी को ऊपर नज़र रखो, तावड़े जी के पास कौन जा रहा है आ रहा है, और इस बारे में पूरी जानकारी वो जहाँ बैठे थे काम करने के लिए उन विरोधियों को दे दो. वैसा ही सब कुछ पूरा ड्रामा हो गया है. इतने सालों से तावड़े जी और बीजेपी वाले काम करते हैं maharashtra में, अभी भी चल रहा है, लेकिन तावड़े जी को ही क्यों पकड़ कर दिया, उस बारे में अब देवेंद्र जी को सामने आकर जनता को बताना पड़ेगा तावड़े ही क्यों.
फंसाया
लेकिन जिस तरह से
जिस तरह से
गया जिस तरह के सीएम की रेस हुई.
महाविकास आघाड़ी के नेताओं के।
देखिए, ये तावड़े जी एक बहुजन समाज के नेतृत्व है, लीडर है, ओबीसी के लीडर है, तो मुझे डर लगता है, मराठा है और जिस तरह की राजनीति यहाँ चल रही है बीजेपी के अंदर, तो थोड़ा मन में डर और शंका भी है. लेकिन अगर बीजेपी के पास नैतिकता होगी तो इस
Zee 24 taas.